या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
अजित पवार सहाव्यांदा घेणार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ, सर्वाधिक वेळा DCM होणारे दादा एकमेव. महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आज गुरुवारी मुंबईतील आझाद मैदानावर महायुतीचा ग्रँड शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत. दरम्यान यावेळी अजित पवार आज सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. राज्यात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होणार अजित पवार हे एकमेव नेते आहेत. अर्थमंत्री, ऊर्जामंत्री आणि जलसंपदा मंत्री म्हणून काम करण्याचा अजित पवार यांना अनुभव आहे. नोव्हेंबर 2010 ते सप्टेंबर 2012 या दरम्यान अजित पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून पहिला कार्यकाळ होता. त्यानंतर ऑक्टोबर 2012 ते सप्टेंबर 2014 उपमुख्यमंत्रीपदाचा अजित पवार यांचा दुसरा कार्यकाळ होता. तर 23 ते 26 नोव्हेंबर 2019 हा उपमुख्यमंत्रीपदाचा अजित पवार यांचा तिसरा कार्यकाळ होता. यासह डिसेंबर 2019 ते जून 2022 उपमुख्यमंत्रीपदाचा अजित पवार यांचा चौथा कार्यकाळ होता. जुलै 2024 ते नोव्हेंबर 2024 उपमुख्यमंत्रीपदाचा अजित पवार यांचा पाचवा कार्यकाळ होता. तर आज 5 डिसेंबर रोजी अजित पवार हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.